नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे महाशिवरात्री निमित्त अशी आंबट गोड अशी लापसी किंवा आपण त्याला चक्की सहित म्हणू शकतो, अशी आपण आंबट गोड अशी बर्फी वगैरे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हे तीन वस्तू घेतलेल्या आहे. या तीन वस्तूतच आपल्याला महाशिवरात्री निमित्त आपल्याला चक्की बनवायची आहे. आंबट गोड अशी आपल्याला बर्फी पण बनवायची आहे. बर्फी किंवा आपण त्याला चक्की पण म्हणू शकतो. तर कवट आपल्या महाशिवरात्रीला पाहिजेच, आपण कवटाशिवाय महाशिवरात्री होत नाही, त्यामुळे आपण कवट पण घेतलेला आहे, कैरी आणि थोडासा गूळ. या तीन पदार्थात आपण आता आंबट गोड चक्की बनवणार आहोत. पहिल्या सुरूला हे कवट चांगलं फोडून घेऊया. फोडल्यानंतर ना आपल्याला यातलं कडक असतं, त्यामुळे आपल्याला सावकाश असं फोडून घ्यायचं आहे. हे बघू शकता, असं कवटाला आपल्याला निघतं. आपल्याला असं हे चमच्यानी काढून घ्यायचं आहे याच्या आतलं. बघू शकता मी हे कवट काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे कवटाला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत का, तर यातल्या आतल्या बी आहेत ना त्या चांगल्या मिक्सरमध्ये बारीक होऊन निघतील, त्यामुळे आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे आपल्या ह्या बिया चांगल्या बारीक झालेल्या आहेत आतल्या. तर आता आपण कैरी खिसून घेऊया. कैरी खिसून घेण्याच्या अगोदर याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आंब्याची साल काढून घेतलेली आहे. आता आंबा आपण खिसून घेऊया. तर बघू शकता आपण आंबा पण खिसून घेतलेला आहे, आपलं कवट पण मिक्सरमध्ये बारीक झालेलं आहे. आता आपल्याला या तीन पदार्थामध्ये आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण ऍड करायचे आहे. शेंगदाण्याचं कूट का, तर आपण बर्फी जेव्हा बनवणार आहे त्या बर्फीला हे शेंगदाण्याचं कूट एकत्र मिक्स करण्यात मदत करेल. <clears throat> Mix करण्यात म्हणजे हे जे कवट आणि हे आंबा आहे खिसलेला त्याला हे आपली बर्फी बनवायला मदत करेल. अशामुळे हे घट्ट बनण्यासाठी आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर आता आपण बनवून घेऊया. त्यात एक चमचा असं तूप घालून घेऊया. आता आपल्याला यात गूळ टेचून टाकायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपण गूळ टेचून टाकलेला आहे. आणि आता गूळ टाकला आहे आणि आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया पाक करण्यासाठी. आपण शेंगदाण्याची चक्की वगैरे करतो ना त्याप्रमाणे पाक करायचा आहे आपल्याला. आपली ही आंबट गोड अशी कवटाची आपल्याला बर्फी बनवायची आहे आणि बर्फीला पण आपल्याला असे चौकोनी भाग पाडायचे आहे, त्यामुळे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता आपण यात आता पहिल्यांदा कवट टाकून घेऊया. कवट पण चांगला आपल्याला पाकात हे करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे कवट आपल्याला पाकात. तर बघू शकता 2 चमचे असं मी कवट टाकलेला आहे यात. आणि आता कवट आपल्याला चांगलं पाकात मिक्स करून घेतलं. त्यानंतर ना आपल्याला आता त्यात खिसलेली कैरी टाकून घ्यायची आहे.
किसलेली कैरी पण टाकलेली आहे आपण. आता हे सगळं चांगलं मिश्रण एकत्र करून घेऊया. आपलं मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट का तर आपली ही बर्फी बनण्यासाठी शेंगदाण्याचं कूट जास्त महत्वाचं आहे, त्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता आपण ह्याला थंड होण्याची वाट बघूया. तर बघू शकता मी एक ताटली घेतलेली आहे, ताटलीला आपण तूप लावून घेतलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण या ताटलीत टाकून घेऊया आणि आपण चांगलं जास्त पातळ पण नाही आपल्याला हे करायचं, थोडंसं जाडसरच असं ठेवायचं आहे. आता आपण याला सेट करून घेऊया चांगलं अशा प्रकारे. सारखं लय आपल्याला पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि हे थंड झाल्यावर आपले चांगले काप पडतील, ते असंच आपल्याला झाकून व्यवस्थित ठेवायचं आहे. एक अर्ध्या एक तास तरी लागेल आपल्याला हे थंड होण्यासाठी. आपलं अर्ध्या तासात आपलं हे मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे आणि आता आपण त्याला काप करून घेऊया. तर काप आपल्याला तुम्ही चमच्याने किंवा चाकूनी पण करू शकता. अशा प्रकारे बघू शकता किती छान असे आपल्याला काप काढता येते त्याचे. हे आपलं चिकट झालेलं आहे. अशाच पद्धतीत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि हे काप काढल्यानंतर ना तुम्ही एका प्लास्टिकच्या डब्यात घालून फ्रीजमध्ये पण टाकू शकता. तर बघा मित्रांनो, आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बर्फी म्हणू शकता, चक्की म्हणू शकता, अशी आंबट गोड अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. आपण महाशिवरात्रीला कवठाचा नैवेद्य दाखवतो, तर ह्या नैवेद्यासाठी पण मी हे बर्फी बनवलेली आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा, तुमची मी मस्त आणि चवीला पण टेस्टी लागणार आहे. नक्की महाशिवरात्रीला हे पदार्थ बनलाच पाहिजे आपल्या घरात, का तर आपण महाशिवरात्रीला महादेवाला कवटाचा नैवेद्य दाखवतो, त्याशिवाय आपली महाशिवरात्र संपन्नच होत नाहीये. त्यामुळे आपण हा पदार्थ घरात नक्की बनवा आणि माझ्या पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ.